ते ज्या पद्धतीने एकमेकांवरती खालच्या पातळीवरती खालच्या पातळीवरती
मला त्या गोष्टीशी लक्षच बोलायचं नाही. मला मला ते जे काही संभाषण झालेलं आहे ते अजिबात आवडलेलं नाही. इतकी आपल्याला महाराष्ट्राचा जो यशवंतराव चव्हाण साहेबांना पण मी आता नतमस्तक म्हणजे त्यांच्या पुढे नतमस्तक झालो, त्यांना पुष्पहार पुतळ्याला अर्पण केला. सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण कसं असलं पाहिजे, सुसंस्कृतपणा कसा असला पाहिजे, प्रत्येकाने काय वाक्य बोललं पाहिजे, कशा पद्धतीनं बोललं पाहिजे, हे प्रत्येकाला तारतम्य असलं पाहिजे. काही विकृती असती त्या विकृतीला फार महत्व देण्याचं कारण नाही.
दादा, दादा, पुणे पोलिसातील काही दादा
दादा दादा
हे एकेकाने विचारा नाही तर
दादा दादा पुणे पोलिसातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरती आरोप होताना दिसत आहेत. मग ते तत्कालीन पोलीस अधिकारी आहेत, काही विद्यमान पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्यावर त्यांची चौकशी, स्वतंत्र चौकशी.
आरोप होताना दिसले, त्या आरोपात तथ्य, एक मिनिट, त्या आरोपात तथ्य असेल तर आमच्या राज्याचं गृह विभाग आणि ते त्यांची जी ज्यांच्यावर जबाबदारी ते देवेंद्रजी फडणवीस साहेब योग्य ती कारवाई करतील.
दादा, तुमचा वर्धापन दिन आहे दहा जूनला. तिकडं तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आहे, ते पण सव्वीसावाच वर्धापन दिन मानताय.
अरे बाबा, दोघं म्हणजे राष्ट्रवादीची स्थापनाच दहा जून एकोणीसशे नव्याण्णव ला झाली, त्याच्यावर दोघांचाही वर्धापन दिन सव्वीस तारखे सव्वीसावाच येणार ना.
म्हणजे पुण्यातच आहे. पण तुमचा होते तुमचा पहिला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे.
नाही नाही, असं ते उगीच कुठले तरी वाद काढू नको.
त्यांनी
मी काही त्याला उत्तर देणार नाही. त्यांनाही करण्याचा अधिकार, वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार आहे आणि मलाही वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार आहे.
सव्वीसावा. अमित ठाकरे असं म्हणले की अ, मनसे आणि शिवसेना एकत्र आले, एकत्र येणं गरजेचं आहे महाराष्ट्रातील.
त्यांचा हे का राज ठाकरे साहेब मनसेचे प्रमुख आहेत, आहेत ना? उद्धव ठाकरे साहेब उबाठाचे प्रमुख आहेत, आहेत ना? इंजन आणि मशाल त्या दोघांच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा त्यांचा अधिकार आहे. दोन्ही चर्चा करून काय उपयोग आहे?
दोन्ही राष्ट्रवादीचं काय?
त्या संदर्भात ती दोघं निर्णय घेतील ना, तुला काय प्रोटोकॉल? अरे बाबा, त्याच्या संदर्भातला निर्णय त्या त्या पक्षाचे नेते घेतील ना.
कारण गेल्या काही चर्चा सुरू आहे.
एक मिनिट, या का मी तुम्हाला खरंच सांगतो पत्रकार मित्रांनो, अलीकडे तुम्हाला टीआरपी वाढवणारे विषय त्या ठिकाणी मिळत नाही, म्हणून तुम्ही आम्हाला मग थांबवता आणि आणखी पुढे घेता आणि काहीतरी प्रश्न
हा.
नाही नाही, राज ठाकरे म्हणाले की राष्ट्रवादी संपवण्याचा प्रयत्न केला जातोय.
विचारता. हे बाबा, एक मिनिट.
राष्ट्रवादी संपवण्याचा प्रयत्न केला जातोय, ठाकरे संपवण्याचा प्रयत्न केला.
तुम्हाला त्यांना जे काय वाटतं ते त्यांनी म्हटलं, तो त्यांचा अधिकार आहे ना. मी म्हटलंय का तसं?
दादा, महाराष्ट्रात दोन ब्रँड आहे असं म्हणलं जातं, ठाकरे ब्रँड आणि पवार ब्रँड.
पवार हे संपवण्याचं काम केलं जातं.
हा ब्रँड कधीच संपणार नाही ते राज्यात.
अरे बाबा, तिसरा ब्रँड तुला माहिती नाही, तुझा तिसरा ब्रँड आहे.